Ladies and gentlemen, the show starts in 3, 2, 1, go.
तर नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय एकविरा. मी अजय विलास अंधाडे तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगवरती. तर मित्रांनो, हे बघून तुम्ही मला ओळखलाच असेल तर मी काय आहे आज, शहनशाह का शहनशाह Ajay Andade नवरदेव वन मॅन शो. नाही सगळी आहेत. मामी, ही मामाची मुलगी काजल, हे दादाचा मुलगा तुषार, हे आमची ताई चहा पिते, कमी चहा पे. ना मम्मी पापड्या, यो बाबू आला मामाचा मुलगा. या आमचा cameraman Dattu More, the one and only, माझी मावशी. तर आज आहे लग्नाचा शुभ दिवस.
मला नाही घेतलीस.
अर या आमची मामी ये बा. तर मित्रांनो, आज आहे लग्नाचा दिवस आणि काल हल्दी होत्या, तर शूट करायला नाही भेटलं. माझ्या आबाल पाय बी सुजलाय चांगलाच. तर बघू आता कोण जर घेतलं शूट तर तुम्हाला थोडक्यात दाखवतो आणि जमलंच तर या नक्की लग्नाला, लग्न होऊन गेल्यावर.
वरती एकच रूम आहे त्यांच्याकरता.
तर चला आपण आता ना बघू आता आपलं हे चालू आहे परंपरा त्यानुसार हे पापड्यांचं आणि वगैरे हे देवकाचं चालू आहे. हे माझे काका, छोटे काका. तर चला तुम्हाला थोडक्यात थोडक्यात दाखवतो मी.
गेले. गणपती बोले तू बार जाग कुठ गेली होती? गेले होते मी आजे बालाच्या यावा, तिथं दिली मी आठवारांची वाना. दिला बालाला गेलं माझा घरा, तिथली बालाची आठावरोपणा. दिला बालाला होलेना, दिला बालाला होल्याना, तुझ्या होले हो त्यांच्या चारी मुलगा. स्वामी बोले तुला रजा कुठं गेली होती? गेले होते मी आजे बालाच्या यावा, तिथं दिली मी आठवारांची वाना. दिला बालाला गेले होते मी आजे बालाच्या यावा, तिथं दिली मी आठवरांची माना. दिला बालाला जेलमाचा जरा, पिटली बालाची आटावर पोना. दिला बालाला या ओलेना, उजा ओले हो त्यांच्या चारी भुजा. संसुर्वे बोले तू बर जाग कुठं गेली होती? गेले होते मी अजय बालाच्या यावा, तिथं दिली मी आठवारांची वाना. दिला बालाला जेलमाचा जरा, पिटली बालाची आटावर पोना. दिला बालाला या ओलेना, उजा ओल्या हो त्यांच्या चारी भुजा. यातल बोले तू बर जाग कुठं गेली होती? गेले होते मी अजय बालाच्या यावा, तिथं दिली मी आठवारांची वाना. दिला बालाला जेलमाचा जरा, पिटली बालाची आटावर पोना. दिला बालाला या ओलेना, उजा ओले हो त्यांच्या चारी भुजा. गांधे बोले तू बार जाग कुठं गेली होती? गेले होते मी अजय बालाच्या यावा, तिथं दिली मी आठवारांची वाना. दिला बालाला जेलमाचा जरा, पिटली बालाची आटावर पोना. दिला बालाला या ओलेना, उजा ओले हो त्यांच्या चारी भुजा. कालवैरी बोले तू बार जाग कुठं गेली होती? गेले होते मी अजय बालाच्या यावा, तिथं दिली मी आठवारांची वाना. दिला बालाला जेलमाचा जरा, पिटली बालाची आटावर पोना. दिला
मागं कोण पण नाही उभ्या. आणि एक एक वाट.
डोले, डोले झाक, डोले झाक.
हातात द्या.
डोळे झाकशील तर.
वाती देवा, वाती देवा.
दिसला तर मग मी सांगेन.
गल्यात पाणी आण जा. त्याला वातीची दोरी द्या. आधी सांग.
कानाला.
कानाला दुरी दे.
ए, ते तुझे.
अरे दूर पण द्यायला लागते.
थांब थांब थांब.
काना जागे फुटायचे.
नाही.
होते ना दुधी वाजलो ना पाणी पाच्याला.
गल्ल्यातच पाणी आणि तुला चांगलं प्यायचं पाणी चांगलं.
लाव, लाव, लाव. जरा बरं वाटेल.
लय बरं वाटतं.
बरं वाटतंय.
बाबा, आई तुझं लय अर्धा.
अर्घात येत.
गाला.
अर्घात.
अर्घात.
कान शेकव असं.
बाबा, मावशी, बरफ लावलाय का?
तुम्हाला शिकू दे.
शिकव शिकव.
पाणी दे जरा.
बघ रे, कानपट.
आता पाणी
गल्ल्यात कुठे ठेवला पाण्याचा?
त्यामध्ये वाती बुरव.
वाती बुरव दुरुसा ना त्याला दुरुसा पाणी पाज.
पाणी पाज.
दे ना.
याल.
नाकर यांचा मीठ हा त्या इथं बघ. त्याला पाणी पाज थोडासा बुरव त्या वाती.
वाती पूर्वाच्या त्या पाणी
नाही तर काय?
कसा ग बाई असा देस पाणी.
ते.
इंगोल टाकशील तोंडात, खा. इंगोल इथे इंगोल टाक ना.
नाही, जरासा प्यायचा.
नुसता जिभेला लाव.
नाही, नाही रे, प्यायचा.
ए, प्यायचा भरपूर. पी ना.
अजून एक गोडला तवर.
देवाचा पाणी
वाती लागली.
चला, संपला आता.
ए, वाती
ना, बरोबर आहे, देवाचं.
कुठे पडला तो?
आता घे. दोन्ही दाख. ना मागं वाना गेले दादा. बस बस उम्या बस. इथं त्याने काय असं चाललंय, इथं चाललंय कार्यक्रम.
मग येऊ
सांगा ना मला दिसल्यावर.
उरका जा कधी.
4:30ला अंगा टाकली. हातात घे, याच्या हातात दे बालू. वरती पापडी दे, ही पापडी दे. दे वरती. अरे
कुठे? अरे मी हातच लावला नाही त्या पापडीला.
कोणी कोणी घेते? वाना घ्या बाया वो, वाना घ्या बाया वो, वाना वाटी ते गणपतीची राणी, वाना वाटी ते कुलस्वामीची राणी, वाना घ्या बाया वो, वाना घ्या
येऊ द्यायला
येऊ दे बापरे, काय सांभाळायला?
बाया, वाना वाटी ते गांगेवाची राणी, वाना वाटी ते खंडोबाची राणी, वाना घ्या बाया वो, वाना घ्या सया वो, वाना वाटी ते शंकराची राणी, वाना वाटी ते श्रीकृष्णाची राणी, वाना वाटी ते सखलिकाची राणी.
घेताय कोण मागं? नाव सांगायचं.
दादाला दिली का?
कोणी कोणी आता बोलू नका ना.
हा थांबा, थांब थांब थांब.
बापरे, कोणी देते तुम्ही माझं दिलीस ना.
ताई तर माझ्या बाजूला आहे, मामी द्यायला होती. म्हणजे मागे एक मावशी असेल, एक उमेदा असेल, मामा असेल,
पापड्या कोणी घेतल्या?
अरे पापड्या कोणी घेतलं ते सांग.
वाना घेत्या तीच त्यांची नावं सांगायची.
जी मा उमेदा मावशी मागं कोण
मावशीच्या जवळ नाही ना, दादा जवळ नाही.
चल, ही वाटी दे.
कोणी खाल्ल्या मग?
काय नाही, तुम्हीच खाल्ल्या.
तुम्हीच खाल्ल्या. नाक नाक टोचायला त्याचे.
दाबून घे नाही ग, हे चमची घाल ग.
तू टोच नाही तर तू टोच, तू टोच.
मामी.
तू दाबून दे ना.
याच्यातला काढू का?
अरे तू का नाही शकत दे ना, काढू नको.
कांद्याला असं.
हॅलो.
काय काय बोलू?
हा?
थांब ना, मम्मी काय बोलते, काय म्हणू?
हॅलो.
वाटी देतो.
चापगावला मग माणसं पण.
बस का?
कूलर घेऊन येतो.
ए थांबा, फोटो काढू दे.
फोटो तर काढू दे. हे त्या चारात दिसून दे. कसं नको काढायचं ते.
काही नाव नाही सांगलं त्यांनी, काय काय कोणी घेतलं ते?
हो.
त्यांनी माझं तरी नाव घेतलं.
मी कुठे घेतलं?
काय बरोबर खिशात पापडी ठेवली आहे. काय बंद आला, बंद झाला झाला.
बुर्ग मांडे उचलिली, बुर्ग मांड उचलिली, सिरी मस्तकी ठेविली, सिरी मस्तकी ठेविली. अंगुनांगणी टाकिली, अनुनांगणी टाकिली. कुंभारणी माती भिजविली, कुंभारणी माती कांबविली. कुंभारणी माती कांबविली, कुंभारणी माती मलियेली. कुंभारणी हुंडा बनविला, कुंभारणी हुंडा.
कुसुम.
नाना बनविलं, कुंभारणी नाना बनविलं, टाकून टोकून ठेविलं, टाकून टोकून ठेविलं. कुंभारणी नाना रंगविलं, कुंभारणी नाना रंगविलं. नाना लाईनीला लाविलं, नाना लाईनीला नाना लाईनीला लाविलं, नाना लाईनीला लाविलं. उतारे पहिला इलास राजा कानियो, उतारे पहिला इलास राजा कानियो. त्यांची राणी उपर माया उभी हो, त्यांची राणी उपर माया उभी हो. साधू घालीत वनिता बारा झाला ग, साधू घालीत प्रतिभा बारा झाला ग. आपल्या घरी लेकाचा येऊ ग.